नाजो.
साडी कशाला घालू आता? सा- काय ना.
काय सँडल काढ म्हणती ते.
साडी घालू. नाही, साडी घालू. राहू दे, राहू दे, राहू दे, खूप खूप वाटते, राहू दे.
ये इकडं, मी घाल काढते, ये इकडं. इथं बस ना वर. सँडल काढ ना आई, सँडल. आई, तो चिवडा दे बरं लाजोला. आई, तो फराली चिवडा दे लाजोला.
पाणी. ए, ओय, पाणी.
आ हवं. बस अशी. मी पाणी आणते. पकड. मी पाणी आणते, मोबाईल पकड.
मम्मा, लवकर पाणी आण. लवकर पाणी आण.
थांब, मी फोडती.
दे, दे पाणी. थंड पाणी दे.
हॅलो. बापरे, काय ग श्वेता? देऊ तुला? मला वाटलं कोणी लाईव्हला येते की नाही. हे घे, खा. शेंगदाणा याच्यात हा. व्यवस्थित खा.
हा.
झालं का जेवण? खूप बेकार गरम होतंय. हळूहळू खा, ठसका लागल. हम्म. कोण कोण लाईव्हला आलेलं आहे? हॅलो.
हॅलो. अरे कमेंट करो भाई. नाही हो, मुलगा खूपच किरकिर करतोय. हा ना ग. अगं लाजू तर रूममध्ये यायचं नाहीच म्हणती. डायरेक्ट म्हणते की बाहेरच थांबायचं. गरमच खूप होत आहे. खूप बेकार गरम होत आहे. है ना ग लाजू? गम्मा होत आहे ना?
बनी.
हा, हे घे बघ. सारखी पाणी पिती, सारखी पाणी पिती. आठ जण आहे लाईव्हला, पण कमेंट एक पण नाही. हम्म.
चालू.
भैया हा.
नको.
थांब, मी शेंगदाण देते.
नाही देऊ.
हम्म. पावसाचा वेट करतोय आहे सारेजण. अगं पाऊस कंटिन्यू आला पाहिजे तर तर बरं.
नाही,
शेंगदाणा आहे ना, पीनट काय. हे पण खूप किरकिर करते. हिला पूर्ण डोक्यात घामोळे आलाय, पाठीला. हम्म, हम्म. इकडे इकडे पॅन्ट काढ, उभी राहा. हम्म. असं नाही करू गंधू, पाणी सांडवशील. मिस्टर ऑफिशियल you teacher नाही, मी काय लेक्चर देते का? मस्कलाम सुरेन हाय. हळू हळू हळू. मी टीचर वाटते का? काय ना, खा हळूहळू बसून खा. बस बस तिथंच. मस्कलाम सुरेन हॅलो. ए का बरं मेसेज डिलीट केला?
सबस्क्राईब थांबले हो. हो ना ग, काय माहिती व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम होत आहे. व्हिडिओज व्हायरल नाही होत आहे माझे, एकदम थांबून गेले. पूर्ण वॉच टाईम घसरला, पूर्ण व्ह्यूज घसरले माझे. काय प्रॉब्लेम येतो मलाच नाही समजत आहे. कंटेंट चेंज करावं वाटते मला. अगं माझा ह्या आठ दहा दिवसपासून असंच प्रॉब्लेम येत आहे. थांब थांब. हम्म? मी पण पागल झाली.
माझं काय करायचं सांग.
हो, सबस्क्रायबर पण थांबले आणि व्हिडिओला व्ह्यूज पण नाही येत आहे.
हो.
अगं माझं पण तेच झालंय. आ काय करते? काय करते?
सांग म्हणला.
मला काय माहित.
हे कोणतं आहे?
हा. हम्म. आता ते शेंगा भेंडी आहे ते निवडावं लागन. त्याला वेळ होईल ना. स्टॅड दे ना, मी भेंडी कापून देते. भेंड्या.
मी खाली का आपलं काही नाही. त्या पोरीचं सांग.
आता पातळ काय होईन, काय बनवते?
अंडा
नको, मला नाही आवडत ते. माझं तसं काय होत नाही म्हणा. बघ ना काय वाटते तर तुम्हाला विचारते. वांगे आणलेले होते ना तुम्ही?
माझं नाही का वांगे?
नाही नाही कर. स्टॅड काय असं? What is this symbol? हळूहळू खा दिदा, हळूहळू खा. लाजो बघ कशी खाते.
काय खातीये तू? मनोज डिगे, Kukuuu तुझा टॅटू फार सुंदर आहे, तुझ्यासारखा. Thank you. माझा टॅटू एवढा आवडला? Thank you. दीदी नको सांडवू बाबू. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? अरे यार, मला मला तुम्ही एक सांगा की माझे फॉलोअर्स व्ह्यूज येत का नाही आहेत, माझे व्हिडिओज छान नाही आहेत की काय काय प्रॉब्लेम येत आहे? शांत बाबू, बाबू शांत. आजकालचे बाळ शा एक पण शांत नसणार, गॅरंटीने. हे बाबू शांत आहे तू? तिला नुसतं फिरायला आवडतं. इकडे इतकं ऊन आहे की बस. सांडवू नको. दीदी मागं सरक, मागं सरक. अगं तिखट लागल लाजो. हम्म. तिखट लागलं? पाणी पिणं, पाणी पिणं. बापरे, तिखट लागलं तरी पाणी नाही पिऊ राहिली. नाही ना अजून, मम्मी स्वयंपाक करते. मी मम्मीकडे आलेली आहे. जीशन Kukuuu हाय, अच्छी हूँ आप? हात पुस. हम्म. हे घे पाणी पी. टॅटू कुठे आहे? हे बघा.
दिसला का टॅटू? ओके. छोचो छोचो, what is called छोचो, छोटी. ये देखो मेरी छोटी बच्ची, वो ये खा रही फल्लारी चिवडा. चा फेवरेट आहे फराळी चिवडा. मी अकोल्याला आलेली आहे, मनोज दिघे इथे मम्मीकडं. मोमोवाला टॅटू, मोमोवाला. दिदा दाखव ना थोडा. थोडाशी खाऊ दे ना मला पण. मम्मा नाही मी तुझी? मेरे को दे रही है वो. अकोला, अकोला आली आहे. तुम्ही कुठून? हळू खा, तिखट आहे. हा, खा खा खा, तू खा. हम्म? खा ना. कुठे चालली?
हातुला.
आ?
हातुला.
हात धुवायला चालली?
हा.
आईकडे चालली का? जा.
मम्मी, हातुला चालली.
आईला म्हण. हा. संदीप लहान आहे, काय खातोय? फराळी चिवडा दीदीला खायचा होता म्हणून. खूप बेकार ऊन आहे इकडं. मला प्लीज एक कमेंट करून सर्व सांगा की काय माझे व्हिडिओ स्टॉप होऊन गेलेले, व्ह्यूज पण येणं बंद झालेलं आहे. डोक्याला टेन्शन झालं आहे.
हम्म पंचवीस वर्षाचीच आहे. नाही ना, अजून पाऊस नाही सुरू झाला. मी नवीन आहे. ओके. मैं पचास साल की हूँ. खरंच पन्नास वर्षाची आहे मी. आता हाच बोलतोय, याला कमेंट करा सर्वजण. जीसन काय नाव आहे, तो बोलतोय थर्टी सिक्स या थर्टी एट. चूतिया, चूतिया आहेस का तू? तेरे दिमाग पे मेरे को चूतिया लिखा हुआ है. भेंचो. नाजा, तो व्यवस्थित कमेंट करत नव्हता, त्याच्यामुळे त्याला शिव्या द्यावा लागल्या मला. शिव्या दिल्याशिवाय पॉसिबल नाही आहे लाईफ जगणं. तो घाण बोलत होता. तुम्ही तुम्ही काही रिप्लाय दिला नाही म्हणून मला रिप्लाय द्यावा लागला. कशी भाजी बनवली मम्मी?
वांगे वांगे म्हटले ना.
हा. अरे दादा, इतकं ऊन आहे इकडे आणि आंबे मँगो खाल्ले त्याच्यामुळे हे बघ पूर्ण चेहऱ्याची वाट लागून गेलेली आहे. खूप बेकार ऊन आहे आणि अजिबात बाहेर पण निघूशी नाही वाटत आहे. जेवण वगैरे झालं का तुमचं?
ठीक आहे.
तिला एवढं तिखट लागत होतं तरी तिने खाल्लं.
उन्हाळ्यात बाहेर जाऊ नका, काळा होशाल.
बस निघलं निघलं
कायचं काळ आहे, पूर्ण कलर चेंज झाला माझा. माझं अजून बाकी आहे. मी खूप लेट जेवण केलं होतं.
अयो हो नीट होतो का?
आणि दीदी थोडी जास्त किरकिर करत होती, तिला बाहेर राऊंडला घेऊन गेली होती.
हा, घे झाले नीट नीट.
उद्या तिला फिरायला घेऊन जायचं आहे बाहेर, कारण की ते खूप बोर झाले इथे आणि उन्हामुळं अजिबात निघूशी नाही वाटत आहे.
हम्म. अय, आय, नीट नीट नीटच नीटच आहे बाबा.
बाबू, पॅन्टी घाल ना.
चार तीन.
ए लाजा. मग आंबे गरम असतात ना, आंबेने पिंपल्स येतात ना. हे बघा, पिंपल्स आले मला.
नीट नीट.
माझं असंच आहे, मी जास्त नाही, एकच फोड खाल्ली होती आंब्याची, तरी मला पिंपल आले. मारियप्पा हरिजन, हॅलो. ऑलरेडी ऊन इतकं जास्त. अकोल्याचं टेम्परेचर कधी सर्च करा, अकोल्याला टेम्परेचर किती आहे आणि मग मला बोला. मी तर बाहेरच नाही निघत दिवसभर. नाही, खरंच तुझं वय काय आहे? माझं वय सव्वीस सत्तावीस असणार खरं. मी नाईन्टी सेवन मधली आहे. Thank you सरजी. अकोले नाही, अकोला विदर्भात येते अकोला.
अमरावती.
अमरावतीच्या अगोदर येतं. बडनेरा अमरावतीच्या अगोदर अकोला गाव आहे, म्हणजे सिटी आहे तिथे. त्याचं temperature forty six, forty seven, forty eight आहे. Stylish hero vlogs, hi. No, I am not actress, I am a just housewife. Thank you. मी तुम्हाला संगमनेर माहिती आहे का? संगमनेर नाही. Like, subscribe done. Thank you. Have had a dinner? No.
सतीश, तुझं नाव कुक्कू आहे का? नाही, माझं नाव कोमल आहे. पण मग क्लासमेट सर्व कुक्कू बोलायचे, म्हणून मग कुक्कू कुक्कूच ठेवलंय.
मोबाईल दाखव. अरे मोबाईल पडला, कुठं पडला तो?
आम्ही पाणीपुरी खायला गेलतो, इतकी पोटभर पाणीपुरी खाल्ली की बापरे, विचारूच नको.
दाखव.
पण मारलं.
आम्ही पाणीपुरी खायला गेलो लाजूची वाट बघता बघता आणि पाणीपुरीवाला पूर्ण पॅकिंग करून हो आम्ही खूप दूर गेलो पायी पायी.
घेऊन जा.
तुझं नाव कुकू आहे का? नाही.
कसं पण.
अरे मोबाईल पडला, कुठं पडला काय माहित. हे सेम दिला त्याने देते.
Hero blogs Y Mariappa Harijan madam ji hill sunflower है जी. मला नाही समजलं काय बोलले तर.
अय अय, जा मामा.
कोकू नेम कुक्कू शॉर्टकट.
तिच्या ह्याच्यात हे लोकेशन लोकेशन हा.
माझ्या ह्याच्यात
हो, लोक अन्नाच्या ह्याच्यात मोबाईलचं लोकेशन.
I D काय राहुलला सांग.
अं, सोनी बहोरदा.
याची ईमेल I D.
हा, सोनी बहोरदा.
थांब. हो हो चालेल.
बघ, दाखवतो मस्त. असं दाखवतो लोकेशन. संपलं बाई.
पासवर्ड माहिती आहे का ईमेल I डीचा?
मम्मी, माझा फोन.
हो.
हां,
मम्मी, माझा फोन दे.
दोन मिनटं थांब.
माझा फोन दे.
हे घे, हे घे, घे, हे घे तू.
मोबाईल तुझ्या का?
एक मिनटं.
हे माझा.